शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री दरम्यान राज्यातील काही भागांमध्येच फक्त पावसाला सुरुवात होणार आहे. बाकी ठिकाणी पावसाची उघड पाहायला मिळेल, विश्रांती पाहायला मिळेल. यामधील काही भागात मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होईल, तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण आणि हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील नेमके कोणते भाग असतील याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये, त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिकच्या परिसरामध्ये, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात आज रात्री जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र मध्य महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या परिसरातील काही भागात फक्त ढगाळ वातावरण राहील. हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आज नसणार. मात्र ढगाळ वातावरणासह यातील काही भागांमध्ये हलक्या सरी होऊ शकतात, तेही भाग बदलत झालेल्या पाहायला मिळतील. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या दुपारनंतर ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर आता बऱ्यापैकी कमी झाला आहे. मात्र पुन्हा एकदा राज्यात मोठ्या स्वरूपाचा पाऊस 20 ऑगस्ट नंतर सुरू झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.